तर आपल्यासोबत काही महिला आहेत. अ, ताई, काय काम करताय तुम्ही सध्या?
ठीक आहे, गहू चाळतो.
गहू चाळताय. गहू कसा आहे, शेतीमधला आहे का राशनचा आहे?
राशनचा नाही, शेतीमधला.
शेतीमधला आहे. मग राशन तर फुकट मिळतंय म्हणजे.
हो सर, राशन फुकट मिळतं, सगळं मिळतं, पण ते खाण्यासारखं मिळत नाही. आता मी सध्या तांदूळ ठेवले असते, पण मी आता सध्या कोंबड्याला पा देऊन टाकले मी तसं.
बर बर.
असे की असं गरिबांना काय खावं असं राशन येते, ती जनावर सुद्धा खायना त्याला.
हा. बर. आणि मोदी सरकार तर फुकट दिले, फुकट राशन दिले, फुकट तांदूळ दिले, फुकट गहू दिले, असं अ, काहीच उपयोग नाही.
असं राशन काहीच उपयोग नाही ना त्याचा. फुकट देऊन काय, चांगलं दिलं तर खाता, चांगलं नाही दिलं तर खाऊ कसं गरिबांना?
हा. बर.
तिची मजबुरी असते. आता असे लोक, त्यांना कुणीच नाही, मुलगा नाही, मुलगी नाही, असे लोक पोट मजबूर म्हणून ते आणून खातेत, पोट भरण्यासाठी खातेत.
हा. हा. पोट भरण्यासाठी अन्न खातात. बर.
पण एक एक वेळेस तर एवढं खराब येते की आत्ता मी कोंबड्याला दिले तसंच
हम्म. बर. म्हणजे जनावर सुद्धा खाणार नाहीत अशा निकृष्ट दर्जाचं क्वालिटीचं धान्य तुम्हाला मोदी सरकार मार्फत पुरवलं जातंय.
खायना
पण तरी सुद्धा लोकांचा कल मोदी सरकारकडेच आहे.
आहे.
बर, कोण निवडून येईल वाटतं तुम्हाला?
आता काय माहिती तर कोण,
म- भाजप येईल का काँग्रेस येईल? तुम्ही कुणाला मतदान करणार?
आम्ही तर कुणालाच तर करणार नाही, सगळ्यावरच बहिष्कार आहे माझा.
बहिष्कार म्हणजे मतदानाला जाणार नाही. नाही, मतदान हा मत मतदान हा आपला राष्ट्रीय अधिकार आहे आणि तो आपण कर्तव्य आपलं बजावलंच पाहिजे. तुम्ही बजावा कर्तव्य, परंतु बजावत असताना नेमकं अं, तुमचा कल काय सांगतो की कुणाला मतदान करावं?
मतदान आता समोरला पार्टी बघून करायचं ना, समोरचा आपल्यासाठी काय करतोय काय नाही. फक्त मतदानाच्या वेळेसच आमचे घर सापडतात त्यांना.
हम्म.
इतर बारी कुणी मेलं काय, राहिलं काय, कुणाला आता झोपड्यात राहतात, घरकुल नाही, रस्ते नाहीत, पाणी नाही, कसलंच लक्ष नाही कुणाचंच.
हम्म.
वरून जरी मोदी साहेबांना इथपर्यंत पोहोचती केलं तरी त्यांचं माझं म्हणणं एवढंच आहे की मोदी साहेबांना खाली इकडे नजर ठेवावी, इथं आलेलं गावापर्यंत येत नाही.
हम्म. अ, नक्कीच, म्हणजे केंद्रातून जरी एखादी योजना पाठवली तर तळागाळापर्यंत योजना पोहोचली जात नाही. केंद्राच्या लेवलवरून पाठवली तरी राज्याच्या लेवलला आणि जिल्ह्याच्या लेवलला किंवा तालुका लेवलला एखादी योजना येत नाही, असं या ताईचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आजी आहेत. आजी, काय नाव आहे तुमचं?
माझा हफिजा शेख.
हाफिजा शेख.
हा.
बर, काय काम करता तुम्ही?
काय बी नाही, आता सध्या बसूनच, आता काय करा होतच नाही.
लेकर बाळ?
एकच मुलगी आहे.
मुलगा नाही का?
नाही.
मग म्हातारपणाचं कसं अवघडच आहे की तुमचं.
सांभाळील एक, कोण सांभाळते?
मुलगी सांभाळाल पण जावाई सांभाळतील का?
हा. जावाई नाही.
जावाई नाही. बरं, असू द्या. अं, मग आता उदरनिर्वाह तुम्ही पोटा पाण्याचं कसं करताय सध्या?
हाय की ना, देते ना, मुलगी देते.
मुलगी देते. बर, अं, काय सांगाल, कोण निवडून येईल वाटते तुम्हाला आता ह्या निवडणुकीमध्ये?
मला तर का कळू आले हो साहेब. <laughs>
नाही, पण जाऊन मतदान तर करतालच की.
मतदान तर करावं होतं.
कुणा
तुम्ही म्हणता तुम्ही करा, ती म्हणते आम्ही करा, तर कुणाला टाकायचं आम्ही?
कुणाला टाकणार मतदान?
तर बघा कुणा कुणाला टाकावं. <laughs>
हं?
आपल्याला कळत जर नाही तर काय,
कमळाला टाकणार का हाताला टाकणार?
हातालाच टाकणार.
हातालाच टाकणार. बर, का बरं हाताला टाकणार?
हो, हातालाच केलेला मग.
बर, अं, नक्कीच तर काँग्रेसकडं या आजीचा कल दिसतोय. अं, म्हणजे एकंदरीत जिल्ह्यामध्ये फिफ्टी फिफ्टी असा कल आपल्याला दिसतोय. पूर्ण भाजपकडेच नाही तर अर्ध भाजप आणि अर्ध काँग्रेस असं वाटतंय. आजी, काय नाव आहे आपलं?
मथुराबाई जाधव.
मथुराबाई जाधव. बर, काय काम करता हो सध्या?
काय बी नाही, असंच बसून नाही तर मुलं.
निवांत. मुलं बाळ? बर, आता मला एक सांगा, आता सध्या निवडणुकीचं वातावरण जोरात तापलंय, त्याच्यामध्ये तुम्ही कुणाला मतदान करणार किंवा कोण निवडून येईल असं वाटतंय?
कोण आम्ही हातावर करणार आम्ही.
हातावरच करणार.
हातावर करणार.
काय केलंय हाताना?
हातानं काय काय कर काय मध्ये काय करणार ना कोण काय करणार आहे?
मोदी काही करणार नाही.
हा.
बर, अं, काय अपेक्षा आहे तुमच्या?
हा.
जर हात निवडून आला, म्हणजे काँग्रेस जर निवडून आलं तर काय अपेक्षा आहेत, काय करा वाटतं तुम्हाला पुढे?
काय करावं काय आपलं कळतंय, कळत नाही.
अं, कोणत्या सुविधा पाहिजेत तुम्हाला नेमकं?
काय घर दिना कोणी काय दिना मग तर टाका म्हणते तर त्यांच्या ढेऱ्या मोठ्या होत्या झालं.
हं. हं.
आम्हाला काय गरीबाला झोपड्यात ना बिपड्या, आम्ही स्वतः बांधलो.
हं. हं, हं.
गरीबाला काय आहे?
तुम्हाला घरकुल वगैरे नाही?
नाही घरकुल नाही ना काय नाही आम्हाला.
कुठली पगार वगैरे?
पगार हाय, हाय पगार हाय, केली आता पगार हाय.
हां, हां. श्रावणबाळ योजनेची पगार आहे.
हा.
तुम्हाला आहे का आजी पगार? बर, ठीक आहे. तर अ, आपण या सारोळा गावातला आढावा घेतलाय. अ, जनतेच्या मनातला खासदार कोण आहे किंवा जनतेच्या मनामध्ये कुणाबद्दल कोणता कौल आहे अ, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आणि एकंदरीत इथं बसलेल्या महिला, त्याचबरोबर तिथले पुरुष, आपण नवनिर्वाचित मतदार जे नवीन मतदार आहेत त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. या एकंदरीत प्रतिक्रियेमधून काही अंशी भाजपा तर काही अंशी काँग्रेस या दोन्ही बाजूला कल जाताना दिसतोय. परंतु हा कल मात्र सत्यामध्ये सात तारखेच्या नंतरच उतरेल. बघूयात आपण सात तारखेनंतर. आमच्या नवनवीन व्हिडिओ, आमच्या नवनवीन बातम्या जर पाहायच्या असतील तर महाराष्ट्र जीवन न्यूजला यूट्यूबला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. त्याचबरोबर यो फेसबुकचं पेज आमचं फॉलो करायला विसरू नका. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, सारोळा, लातूर.